नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, अन्न व औषध प्रशासन गट ब आणि गट क या परीक्षेसाठी जे आहे Final Response Sheet उपलब्ध करण्यात आलेली आहे वेबसाईटवरती. ज्या कोण्या विद्यार्थ्यांनी अजून बघितले नसेल तर ते कशा प्रकारे तुम्हाला बघता येणार, मी संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याआधी बघा, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट मिळत राहतील. तर चला, मी तुम्हाला सांगतो की कशी तुम्हाला Final Response Sheet जे आहे बघता येणार. तर बघा, सर्वात आधी तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोम ओपन केल्यानंतर FDAचीच म्हणजेच की फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन, अन्न व औषध प्रशासन यांची जी ऑफिशियल वेबसाईट आहे, म्हणजेच की fda.maharashtra.gov.in या वेबसाईटवरती जाऊन कॅन्डिडेट लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर बघा, तुम्हाला असा इंटरफेस ओपन होऊन दिसणार आहे. आता कॅन्डिडेट लॉग इनमध्ये बघा, तुम्हाला हे डिटेल भरायचे आहे, जसं की तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो तुम्ही परीक्षेच्या फॉर्मच्या वेळी भरला असेल तेव्हा तुम्हाला आला असेल. त्यानंतर तुम्ही पासवर्ड भरला केला असेल जनरेट, तेव्हा तो पासवर्ड तुम्हाला इथे टाकायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा पद्धतशीर फिल करा, कारण की जेणेकरून तुमचं इनव्हॅलिड दाखवणार नाही आहे. आणि बघा, हे तीन गोष्टी भरल्यानंतर तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. जेव्हा तुम्ही लॉग इन करसाल तेव्हा तुम्हाला जे आहे Final Response Sheet जे आहे तुमची दिसून येणार आहे. आणि मी याची जी लिंक आहे ही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणखी यांची माहिती जी आहे मी माझ्या Telegramवरती मी दिलेली आहे. जर तुम्ही माझ्या Telegramवरती जॉईन झाले नसाल तर मी लिंक त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जाऊन तिथून तुम्ही जॉईन व्हा. आणि बघा, आणखी जर काही तुम्हाला यामध्ये अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुमची मदत करू शकेल. आणि व्हिडिओ जो आहे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांची मदत होणार. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओला, तोपर्यंत धन्यवाद.